राम लक्ष्मण सीता यांचा आपण स्टॅच्यू आहेत जे ते त्यात डिझाईन केले आहेत मी. अतिशय सुंदर डायमंड कट कलश आहे पूर्ण. याला फुलपाखरू, लक्ष्मी, गणपती, नथीसारखी ही वेल गेलेली आहे. लक्ष्मी, मयूर आणि मस्त रिअल रुबी स्टोननी आपण हा हो, त्याला पण मस्त डिझाईन्स केली आहे बघा आपण.
अगदी छोटे पण आहेत.
हा दिवा, हे अगरबत्ती घर, हे हळदी कुंकूचं करंडा.
गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत Bharati Creation मध्ये. मायक्रो प्लेटेड गोल्ड वस्तू आज आपण पाहणार आहोत. अतिशय सुंदर अशा स्पेशली पूजेसाठी या वस्तू वापरल्या जातात. पण आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्यासाठी स्पेशल असे कलश. आणि कलश म्हटलं तर आपल्याला प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये कलश हा लागतोच. तर कलशामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आज आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
माझं नाव आहे भारती नरेंद्र सावंत. Bharati Creation हे माझे स्वतःचे प्रोडक्ट्स मी बनवते, सगळ्या डिझाईन्स मीच करते. यावेळेला तुम्हाला मी गुढी पाडवा स्पेशल सुंदर डिझायनर युनिक कलश घेऊन आलेली आहे, ते तुम्हाला आता इंट्रोड्यूस करते आहे. Contact number 9967492642 या क्रमांकावर तुम्ही मला संपर्क करू शकता. हा मस्त राम दरबार कलश आहे बघा. राम लक्ष्मण सीता यांचा आपण स्टॅच्यू आहेत जे ते त्यात डिझाईन केले आहेत मी. आणि त्याला मस्तपैकी मोती, प्युअर रिअल रुबी स्टोन, मस्त चेन्स आणि घुंगरू यांनी नटवलं आहे.
याच्यामध्ये अशा साईज असतात का मग?
हो, साईज आहेत, लहान मोठ्या साईजेस आहेत.
अच्छा, याची साईज काय आहे?
याची साईज मला वाटतं कमीत कमी 4 इंच असेल.
अच्छा, आणि मग हे वॉश कसे करू शकतो आपण?
फक्त हँडवॉश, लिक्विड हँडवॉश असतं ना आपलं, ते पण हँडवॉश म्हणजे आपलं जे हात धुण्याचं हँडवॉश असतं ते, हा विम लिक्विड किंवा असं सगळं वापरायचं नाही, त्यामध्ये ऍसिड असतं.
हा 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 बरोबर. हा, पण मग हे काळं नाही पडत अजिबात?
अजिबात काळं नाही पडत, अजिबात नाही, कारण हे प्युअर मायक्रोप्लेटेड आहेत.
हवेने? अजिबात नाही. अच्छा, ॲज it is असंच राहतं.
ॲज it is तसेच राहतात तुमचे, फक्त पाण्याने धुवा.
अच्छा, हा दुसरा प्रकार आहे.
हा एक डायमंड कलश आहे बघा, अतिशय सुंदर डायमंड कट कलश आहे पूर्ण.
सुंदर.
त्याला पण लक्ष्मी लावलेत आपण.
मग प्रत्येकाच्या प्राइस रेंज वेगवेगळ्या ना, जसं त्याचं काम आहे त्याप्रमाणे त्याच्या प्राइस रेंज आहेत, हो ना?
शुभचिन्ह. वेगवेगळ्या आहेत, हो. हो हो, तशाच तशाच.
अतिशय सुंदर आहे डायमंड कलश.
डायमंड. हा पण ना हॅमर्ड कलश आहे. याला आपण हॅमर्ड कलश बोलतो. याला फुलपाखरू, लक्ष्मी, गणपती अशा तऱ्हेने सुसज्ज केलंय बघा. आणि ह्या नारळाला पण आपण मोती, लक्ष्मी आणि गणपती बाप्पा असं बनवलंय. त्यामुळे तुम्ही धार्मिक कोणत्याही पूजांमध्ये हा शुभ कलश वापरू शकता.
अतिशय सुरेख आहे. प्रत्येकाची प्राइस रेंज त्याच्या कामाप्रमाणे बदलत जाते, हो ना?
वेगवेगळी आहे, हो.
तरी काय प्राइस रेंजने हे स्टार्ट होतात आपल्याकडे?
आपले छोटे कलश आहेत ते 2200 पासून स्टार्ट होतात.
हा, 2200 पासून स्टार्ट होतात आणि त्याच्या साईज प्रमाणे आणि त्याच्यावर जे काम केलेलं आहे त्याच्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते.
हो, बरोबर. हा पण एक सुंदर मोठा कलश आहे. याला आपण नथीची डिझाईन दिली आहे पहा. नथीसारखी ही वेल गेलेली आहे. लक्ष्मी, मयूर आणि मस्त रिअल रुबी स्टोननी आपण हा मस्त सुसज्ज, एकदम सुंदर सुसज्ज केलाय बघा कलश.
सुरेख आहे अतिशय. घुंगरू सुद्धा लावलेले आहेत खाली.
हो हो हो.
मस्त. मग आपण हे कस्टमाइज पण करून देता का?
हो, कस्टमाइज पण करून देतो आपण.
साईज आणि डिझाईन्स जसं पाहिजे तसं, हो ना?
येस येस, पाहिजे तसं. हो हो.
सुरेख आहे.
या कलशाला मी नाव दिलं आहे गोल मटोल कलश. याला पण बघा ना, लक्ष्मी आहे, फुलं आहेत, गजांत लक्ष्मी आहे आणि सगळे मस्त रिअल रुबी स्टोन लावून खूप सुंदर डिझायनर कलश बनवले.
सुरेख.
चेन्स पण लावले.
गोल मटोल, अगदी गोल गरगरीत आहे ना?
गोल मटोल, <laughs> गोल गरगरीत आहे, अगदी सुंदर मोठा.
सुंदर आहे. अगदी छोटे पण आहेत.
हो, त्याला पण मस्त डिझाईन्स केली आहे बघा आपण. दोघांनाही वेगवेगळी डिझाईन्स केलेली आहे.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे, म्हणून म्हटलं आपल्याला जसे पाहिजे तसे कस्टमाइज करून देखील मिळतील.
हो हो हो, मिळू शकतात. हो हो. हा दिवा, हे अगरबत्ती घर, हे हळदी कुंकूचं करंडा, हे दोन प्रसाद बाऊल, ही घंटी, हे पळी पंचपात्र.
पूजेसाठी तसंच धार्मिक विधीसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू, देवदेवतांच्या मूर्ती गोल्ड प्लेटेड आणि सिल्वर प्लेटेडमध्ये आपल्याला मिळतील Bharati Creationमध्ये. Gold प्लेटेडमध्ये प्राइस रेंज चालू होते 500 रुपीज, सिल्वर प्लेटेडमध्ये प्राइस रेंज चालू होते 400 रुपीज. या ठिकाणी आत्ता आपल्याला सिल्वर प्लेटेड वस्तू दिसत नाहीत. व्हिडिओ देखील अगदी डिटेलमध्ये करत नाही. आपल्या चॅनलवरती याचे दोन वेगवेगळे व्हिडिओ आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑर्डरसाठी contact नंबर व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. आपल्याला आवडलेल्या वस्तूचा स्क्रीनशॉट काढून आपण ऑर्डरसाठी व्हॉट्सअप करू शकता, कॉल देखील करू शकता. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. contact नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. त्या नंबरवर आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.